यवतमाळ नगर परिषदेच्या भाजपच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रियदर्शनी अशोक उईके यांनी आज नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. राज्याचे कॅबिनेट मंत्री अशोक उईके यांच्या कन्या असून त्या मंत्री अशोक उईके आणि जिल्हा भाजपचे नेते माजी राज्यमंत्री मदन येरावार यांच्या उपस्थितीत हा पदभार स्वीकारला. पहिल्याच बैठकीत महिला सुरक्षाच्या दृष्टीने निर्भया पथक, दामिनी पथकाची सुरुवात करण्यात आली असून यवतमाळ नगरपालिका हद्दीतील नागरिकांना दिलासा म्हणून मालमत्ता संदर्भात 1% नोंदणी टॅक्स रद्द करण्याचा निर्णय पहिल्या बैठकीत घेण्यात आला.
सोबतच QR कोडच्या द्वारे फॉर्म भरण्यात येईल. जो कर भरायचा असतो तो QR कोडच्या द्वारे करण्यात येणार आहे. तसेच जे माहितीचे जे अधिकार आहे ते पूर्ण माहिती सहज उपलब्ध करून देण्याकरिता हे आधुनिक सुविधा आहे. सोबतच जे युवक, महिला आणि विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास, स्वयंरोजगार, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन व कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि शहरातील स्वच्छता, रस्ते सुधारणकरण आणि बेवारस जे वाहने हटवणे जे आहेत आणि त्यांचे अभिलेख वगैरे सगळे हे करून देणार आहोत आम्ही. सोबतच नागरिकांचे जे तक्रारी असतात ते निवारण केंद्र म्हणून ते ऑनलाईन प्रकारे चालवता होणार आहे. मदत कक्ष, सोबतच व्हिजिटर मॅनेजमेंटची सिस्टीम राहणार आहे. एक ॲप आणि एक शहर असा हा नवीन संकल्पना राबवणार आहोत आम्ही. सोबतच हे आर्थिक विकासासाठी सुलभ परवाने, पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा आणि CCTVची यंत्रणा, तसेच उद्योग सुविधा केंद्र आणि हे शिक्षण व आरोग्य क्षेत्रात डिजिटल शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याची अंमलबजावणी आम्ही लवकरात लवकर करत आहोत. या 100 दिवसाच्या कृती आराखडा सुशासन आणि पारदर्शकता आणि नागरिकांचा विश्वास आणि या यवतमाळ शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. अशी मी तुम्हाला 100 दिवसाचा एक आराखडा तुमच्यासमोर मांडलेला आहे. तुमच्यासोबत हे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये पूर्ण सविस्तर लिहून आहे. सोबतच आज 2 तारीख आहे आणि आज निर्भया पथक म्हणून आहे जे आपल्या यवतमाळला सुरू आहे, ज्याचं एक उद्घाटन आज करणार आहोत. त्याच्यामध्ये टू व्हीलर्स वगैरे सगळ्यांना दिलेलं आहे. महिला आणि ते महिला सगळेजण महिला पथक म्हणून दिसून येईल आणि ऍक्टिव्हली काम करणार आहे. त्याचं उद्घाटन आज आहे. त्यांना टू व्हीलर्स दिलेलं आहे, त्याचं उद्घाटन आज करणार आहोत ह्या प्रेसच्या नंतर लवकरच.